जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या बदलीसाठी नेहरू वसतिगृहाच्या सभागृहात शिक्षकांची झुंबड उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं.
जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीनं शिक्षकांची बदली प्रक्रिया सुरू झाली आहे. या दरम्यान पवित्र पोर्टलद्वारे आलेल्या 248 शिक्षकांपैकी 38 शिक्षकांना प्राथमिक शिक्षण विभागानं अपात्रतेची नोटीस दिल्यानं या शिक्षकांमध्ये चिंतेचं वातावरण असून कागदपत्र तपासताना शिक्षण विभाग झोपला होता काय असा सवाल आता या निमित्तानं उपस्थित होत आहे. प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांच्यासह प्राथमिक शिक्षण विभागातील सर्व कर्मचाऱ्यांची यंत्रणा समुपदेशानं बदली प्रक्रिया राबवत आहे. दरम्यान सोलापूर जिल्हा परिषदेला भरती प्रक्रियेतून पवित्र पोर्टलद्वारे मराठी माध्यमासाठी नव्यानं 223, कन्नड माध्यमासाठी 10 तर उर्दू माध्यमासाठी 15 असे एकूण 248 शिक्षक जिल्हा परिषदेला या भरतीतून मिळाले आहेत. आचारसंहितेपूर्वी या शिक्षकांच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात आली होती. त्यामध्ये 38 शिक्षकांना वेगवेगळी कागदपत्र नसल्यानं अपात्रतेची नोटीस दिली गेली असल्याचं समजलं. ही माहिती मिळताच D.Ed. B.Ed. राज्य संघटनेचे अध्यक्ष संतोष मगर यांनी नेहरू वसतिगृह इथं धाव घेऊन थेट शिक्षण आयुक्तांनाच फोन लावला. त्यामुळं या शिक्षकांना थोडाफार धीर मिळाला. संतोष मगर यांनी याबाबत माहिती देताना शिक्षण विभागाच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली.
शिक्षकांच्या या ठिकाणी शिफारस झालेल्या आहेत, परंतु यामध्ये शिक्षण विभागाने वेगवेगळे कारणं देऊन जवळपास 38 मुलांना, बरोबर, 38 मुलांना अपात्र त्या ठिकाणी ठरवण्यात आलेले आहे. ज्यामध्ये काही उमेदवार असे आहेत की त्यांच्याकडे ते SC आहेत आणि त्यांना सांगितण्यात आलेलं आहे की तुम्ही STचं प्रमाणपत्र दाखल करा. काहीची नियुक्ती पदवीधरमध्ये झाली आहे, त्यांना सांगितलं तुमचं D.Ed नाही आहे. आणि ज्यांचं उर्दू माध्यम किंवा कन्नड माध्यममध्ये विषय शिक्षक म्हणून निवड झालेली आहे, खरं तर हे अधिकार आहेत आयुक्त कार्यालय नियम ठरवण्याचे. हे नियम असताना सुद्धा, त्यांची शिफारस झालेली असताना सुद्धा जिल्हा परिषद कार्यालय या ठिकाणी यांना अपात्र म्हणून त्यांचं यादी जाहीर करते आणि त्यांना या ठिकाणी डावलण्याचं काम करते.
पवित्र पोर्टलवर नियमानुसार जेव्हा आम्हाला ऑप्शन जनरेट झाले त्यावेळेस आम्ही खातं जमा करून विषयानुसार आम्ही ऑप्शन दिले. जसं की माझं BA विषय हा इंग्लिश आहे, हिंदी आहे, तर मी खातं जमा करून मी इंग्लिश आणि हिंदी विषयाच्या जागा भरल्या, ऑप्शन भरले आणि त्यानुसार माझी उर्दू माध्यमला हिंदी विषय म्हणून निवड झाली. आणि आता ते सांगतायत की तुमचं माध्यम शिक्षणाचं उर्दू नाही आहे, पण इथे भाषा विषयासाठी निवड करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी माध्यमाची गरज नाही आहे असं आयुक्त सरांनी पण सांगितलेलं आहे आणि खातं जमा करून आम्ही ऑप्शन दिलेले आहेत. आणि आता जेव्हा समुपदेशन जाहीर करण्यात आलं त्यावेळेस आम्हाला मात्र अपात्र कारण देण्यात आलेलं आहे की तुमचं उर्दू माध्यममधून शिक्षण झालेलं नाही, भाषा विषयाला माध्यमाची गरज नाही, हा नियम आम्ही पाळला आहे. तर त्यामुळे आम्हाला पात्र करण्यात यावं आणि आमचं समुपदेशन देऊन आम्हाला लवकरात लवकर नेमणुका देण्यात याव्या.
B.Ed म्हणून सोलापूर जिल्हा परिषदला सिलेक्शन झालेलं आहे माझ्या मिसेसचं, तरी पण हे शिक्षण खात्याचा नियम असताना इथं हिंदी, मराठी, उर्दू, कन्नड, मग सोलापूर जिल्हा परिषद आहे का हैदराबाद संस्थांमध्ये आहे का दुसऱ्या राज्य संस्थांमध्ये आहे? ह्यांना नियम कुणा दिले? पुणे शिक्षण कार्यालयाने आणि शिक्षण मंडळाचे नियम आहेत, हे नियम माझ्या हातात आहेत. तरी पण असताना 38 विद्यार्थ्यांना ह्यांनी नियमबाह्य ठरवून त्यांच्या जीवाशी खेळलेलं आहे. उद्या जर काही झालं ह्यांचं तर ह्यांचा जिम्मेदार कोण आहे? सोलापूर जिल्हा परिषद आहे का कोण आहे? शिक्षण खात्याचे नियम काय आहेत? माझ्या हातात नियम आहेत. हा 21 तारखेला समुपदेशन सकाळी 11ला आम्हाला बोलवलेलं आहे आणि 3 वाजता सांगितलं की तुमचं अपात्र आहे. तर कुठल्या धर्तीवर आम्हाला अपात्र केलेलं आहे? यांना नियम कुणा दिलेला आहे? तो शिक्षण खात्याचा नियम माझ्या हातात आहे. मग.